नमस्कार मित्रांनो, आपले या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तर आपण हा पहिला व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, पहिला व्हिडिओ करते वेळेस आम्ही भरपूर काही ॲनालिसिस केलो की पहिला व्हिडिओ कोणत्या विषयाचा बनवायचा, म्हणजे टेकच्या विषयाचा. तर मित्रांनो, आम्हाला असं समजलं की भरपूर सारे मित्र OTT प्लॅटफॉर्मचा यूज करतात. OTT platform म्हणजेच Prime Video, Netflix, Zee5 अशा भरपूर साऱ्या OTT platform. तर ते यूज करते वेळेस भरपूर सारे पैसे आपले त्यांना प्राईम मेंबरशिप म्हणून द्यावे लागतात. तर ते प्राईम मेंबर देण्यासाठी भरपूर काही लोक म्हणजेच ते प्राईम मेंबरशिप भरतात, पण भरपूर लोकांना प्राईम मेंबरशिप भरण्याची इच्छा नसते, कारण की त्यांना असं वाटतं की हे प्राईम मेंबरशिप न भरता ते आपल्याला फ्रीमध्ये उपलब्ध झालं पाहिजे. त्यांच्यासाठी आपण घेऊन आलोय एकदम बेस्ट ॲप्लिकेशन की ज्याच्यावर तुम्हाला एक रुपये पण न भरता तुम्हाला सर्व प्लॅटफॉर्मवरती कंटेंट तुम्हाला फ्रीमध्ये यूज करता येतो. तर ते कोणतं हे आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. तर हा विषय तुम्हाला आवडला असेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा. तर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, त्याचं नाव आहे कासल. कासल हे ॲप्लिकेशन असं आहे की तुम्हाला म्हणजेच भरपूर सारे प्लॅटफॉर्म आहेत, ते अलग अलग ॲप्लिकेशन आहेत जे प्ले स्टोअरवर अवेलेबल आहेत. म्हणजेच प्राईम, Netflix, Zee5, MX player यांचा आपल्याला प्राईम मेंबरशिप भरावं लागते आणि ते अलग अलग ॲप्लिकेशनवर आहेत. तर हे सर्वांचं कंबाईन करून एक कासल नावाचं ॲप्लिकेशन आपल्यासमोर आलं आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि टेलिग्राम माझ्या ग्रुपवर देईल. तर मित्रांनो, हे कासल ॲप्लिकेशन सर्व प्लॅटफॉर्मचे कंटेंट तुम्हाला उपलब्ध करून देतं एकाच प्लॅटफॉर्मवर, ते म्हणजे कासल. मित्रांनो, तर ते कोणत्या ॲप्स आहे, कसं आहे, त्याच्यावर कोणते कोणते कंटेंट आहे हे तुम्हाला मी दाखवणार आहे.
कसं काम करतं याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी मी कासल ॲप्लिकेशन ओपन करून घेतो, माझी स्क्रीन रेकॉर्डिंग चालू करतो आणि तुम्हाला दाखवतो.
तर बघा, हा कासल ॲप्लिकेशन आहे. यामध्ये तुम्हाला भरपूर सारे प्लॅटफॉर्मचे कंटेंट तुम्हाला इथं बघायला भेटेल. हे बघा, आताच सिकंदर सलमान खानचा मूवी रिलीज झाला, तो इथं दाखवते. भरपूर सारे सर्व मूवी, हे देवा, सर्व काही कंटेंट आपल्याला इथं बघायला भेटतं. तर तुम्हाला मी बोललो तसं प्लॅटफॉर्म म्हणजेच तुम्हाला prime membership, MX player, Zee5 हे कंटेंट कुठं आहेत ते बी आपल्याला सेपरेट कुठं आहे ते बी आपल्याला बघायला भेटतं. तर हे बघा, इथं फाइंड नावाचं एक ऑप्शन आहे, यामध्ये भरपूर सारे ऑप्शन आहेत. यामध्ये हिंदी, तमिळ, तेलुगू, बेंगाली, मलयाळम, मराठी अशा
भरपूर साऱ्या भाषा आहेत, त्यांचे बी कंटेंट तुम्हाला बघायला भेटतात. तर इथं सेकंड लास्टला एक ऑप्शन आहे, त्यामध्ये बघा Netflix, Hotstar, Amazon, MX player असे भरपूर सारे प्लॅटफॉर्मचे कंटेंट तुम्हाला इथे बघायला भेटतील, ते पण फ्रीमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला आता Netflixवरचं कंटेंट बघायचं आहे. तर त्या बघा, इथं Netflixला मी सिलेक्ट करतो. ते बघा, सर्व काही गोष्टी Netflixच्या इथं अवेलेबल झालेल्या आहेत. म्हणजेच वेबसिरीज झाल्या, मूवी झाले, सर्व काही गोष्टी इथं बघायला भेटतात. हे बघा, भरपूर साऱ्या गोष्टी इथं सर्व जे जे MX player Netflixवर आहे ते सर्व इथं बघायला भेटतं. तर आपण हॉटस्टारवरील जे कंटेंट आहे ते बघूया. बघा, इथं सर्व काही हॉटस्टारवर
जे कंटेंट आहेत, वेबसिरीज आहेत, मूवी आहेत, सर्व काही याच्यावर बघायला भेटतात. म्हणजे आपल्याला एक रुपये बी द्यायची गरज नाही आणि सर्व काही इथं फ्रीमध्ये भेटतं. हे बघा, Zee5, Zee5वरचे बी सर्व काही नवीन नवीन मूवी जे जे रिलीज झाले आहेत ते लगेच इथं आपल्याला बघायला भेटतात. तर मित्रांनो, कसं वाटलं ॲप्लिकेशन आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. हे बघा, प्राईम मेंबरशिप ॲमेझॉनचं बघा, याच्यामध्ये सर्व काही जे जे प्राईम ॲप्लिकेशन आहे ते सर्व इथं बघायला भेटेल. सर्व काही HD मध्ये तुम्हाला बघायचं ऑप्शन भेटेल आणि याच्यामध्ये कोण कोण ॲक्टर आहेत यांची बी माहिती तुम्हाला दिली जाईल. कोण डायरेक्टर आहे, कोण प्रोड्युसर आहे, कोण डायरेक्ट ॲक्टर आहे, ॲक्ट्रेस आहे, यांची पण माहिती तुम्हाला बघायला भेटेल. तर हे बघा, इथं MX प्लेअरचं पण आहे. MX प्लेअरवर बी सबस्क्रिप्शन आहे, ते आपल्या इथं फ्रीमध्ये सर्व कंटेंट इथं बघायला भेटतात. तर आपल्या मराठी लँग्वेजचं पण सर्व काही मूवी कुठं उपलब्ध नसतात, पण इथं तुम्हाला सर्व काही मूवी उपलब्ध राहतील, ते बी नवीन लेटेस्ट. हे बघा, 2024मध्ये फुलवंती नावाचा मूवी आला होता, तो पण इथं आहे. सर्व काही मूवी मराठी, सर्व काही मूवी इथं बघायला भेटतं. तर कसं वाटलं व्हिडिओ जरूर आम्हाला कळवा आणि याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, ते लगेच तुम्ही जा आणि डाउनलोड करा. हां, थर्ड पार्टी ॲप्लिकेशन आहे पण चांगला आहे, काही भिण्याची गरज नाही. त्याच्यामध्ये अजून एक खास गोष्ट आहे, ती म्हणजे मूवी दर शुक्रवारी रिलीज होतो, दर शुक्रवारी रिलीज होतो आणि थिएटरमध्ये जाऊन बघावं लागतं, पण ते मूवी पण आपल्याला इथं बघायला भेटतात. असं कसं काय? हो, असंच, कारण की मूवी रिलीज झाली की तर 2-3 घंट्यामध्ये तिथं येईल. हां, जर OTT प्लॅटफॉर्मवर रिलीज झाली तर लगेच येऊ शकते HD प्रिंटमध्ये, पण OTT प्लॅटफॉर्ममध्ये न होता थिएटरमध्ये रिलीज झाली मूवी ती आपल्याला थिएटर प्रिंटच्या माध्यमातून इथं रिलीज होते. हे बघा, इथे एक ऑप्शन आहे अपकमिंग मूवीचं. हे बघा, 10 एप्रिलला जी मूवी येते ती इथं दाखवते सर्व काही. 10 एप्रिलला जे येणार आहेत, 11 एप्रिलला जे येणार आहेत, सर्व काही मूवी इथं दाखवते. थिएटर प्रिंट असते पण चांगली क्वालिटी असते. तर अशा माध्यमातून हे कासल ॲप्लिकेशन भरपूर काही चांगलं आहे. तर हे तुम्ही जरूर यूज करा आणि कसं वाटलं ते आम्हाला सांगा. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना पण शेअर करा. हां, याच्यामध्ये 10-20 सेकंदाचे ॲड येतात, त्याच्यामुळे तुम्ही परेशान होत असाल तर याच्यामध्ये कमीत कमी सबस्क्रिप्शन पण आहे, ते ॲड येऊ नये म्हणून. आणि हे सबस्क्रिप्शन केल्यानंतर तुम्हाला 2 डिव्हाइसमध्ये तुम्ही हे यूज करू शकता. पण तुम्हाला सबस्क्रिप्शन करायचं नसेल तर फ्रीमध्ये बी तुम्ही हे ॲप्लिकेशन यूज करू शकता. फक्त तुम्हाला ॲड येतील किंवा तुम्हाला जे कंटेंट बघायचं आहे त्याला डाउनलोड करा आणि तुम्ही ते पाहू शकता. सबस्क्रिप्शन म्हणलं तर कुठं पण सर्वत्र सबस्क्रिप्शनच आहे, पण इथं 4-5 प्लॅटफॉर्मचं सबस्क्रिप्शन एकाच प्लॅटफॉर्मवर म्हणजे कासल ॲप्लिकेशनवर तुम्हाला करावं लागेल आणि ते पाहावं लागेल. ज्यांना सबस्क्रिप्शन नाही करायचं त्यांनी फ्रीमध्ये यूज करू शकता. तर बस आपण इथंच थांबूया आणि अजून वेगळ्या नव्या व्हिडिओमध्ये आपण येऊया. तर हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच व्हिडिओ आपण या चॅनलवर घेऊन येऊ. तर अजून कोणत्या ॲप्लिकेशनबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे किंवा अजून टेक्नॉलॉजीच्या कोणत्या गोष्टीची माहिती पाहिजे ते आम्हाला पण तुम्ही सांगू शकता. तर थोडी इथं थांबूया. नमस्कार.